महाराष्ट्रात अकरा फेब्रुवारीपासून दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली यावर्षी कॉपीमुक्त परीक्षा घेतल्या जातील. परीक्षा केंद्रांवर सीसीटीव्ही, बैठे पथक आणि भरारी पथक तैनात असतील. गैरप्रकार झाल्यास शिक्षकांवर कडक कारवाई केली जाईल. तसेच शाळा किंवा महाविद्यालयाची मान्यता रद्द केली जाईल. लातूर जिल्ह्यात देखील प्रशासन सज्ज आहे. लातूर जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी कडक सूचना दिल्या आहेत. आता लातूरच्या बोरी येथील परीक्षा केंद्रावरून अधिक आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी, पाहूयात.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत लातूर तालुक्यातील बोरी या बारावीचं जे अ, केंद्र आहे त्या ठिकाणी आपण बारावीच्या परीक्षा जे होणार आहेत याचा आढावा घेण्यासाठी आज आपण इथं या ठिकाणी आलो आहोत. अ, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी सांगितलेल्याप्रमाणे या ठिकाणी सर्व प्रकारच्या अ, तयाऱ्या केलेल्या आहेत. बारावीचे जे विद्यार्थी आणि दहावीचे विद्यार्थी जे अ, परीक्षा देणार आहेत, संपूर्ण तयारीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आपल्याला या ठिकाणी या अ, बोरीच्या केंद्रावर आपल्याला पाहा पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत जे या बोरी केंद्राचे जे या अ, केंद्राचे केंद्रप्रमुख अ, गव्हाणे सर आपल्यासोबत आहेत. कशा प्रकारची या ठिकाणी बारावीच्या परीक्षेची तयारी केलेली आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल की जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी जे अ, पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये बारावी आणि दहावी या आणि जिल्ह्यामध्ये आज बारावीच्या परीक्षा काही तासामध्ये या सुरुवात होणार आहे या परीक्षेला, अ, कशा प्रकारची आपल्या या शाळेमध्ये तयारी केली आहे?
प्रियदर्शनी शिक्षण प्रसारक मंडळ बोरी संचलित द्वारा महाराष्ट्र उच्च माध्यमिक विद्यालय बोरी यांचे आमच्या अध्यक्षाच्या परवानगीने या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र शासनच्या शंभर दिवसाच्या कालावधीमध्ये कार्यक्रम राबवलेला, धडाडीचा कार्यक्रम म्हणून शिक्षण विभागाचा राबवलेला आहे. कॉपीमुक्त व भयमुक्त वातावरणामध्ये परीक्षा पार पाडण्यासाठी आमच्या महाराष्ट्र माध्यमिक उच्च वि माध्यमिक विद्यालयामधील पर्यवेक्षकांना या ठिकाणी आपल्या केंद्र प्रम केंद्रापासून पाचशे मीटर अंतरावर त्या ठिकाणी सर्व झेरॉक्स दुकाने जे आहेत ते आम्ही लेखी पत्रामध्ये दिलेले आहेत. केंद्र परिसरामध्ये जमावबंदी हा कायदा लागू करण्यात आलेला आहे. परीक्षा काळात विद्यार्थ्यांचे जे ओळखपत्र आहे हे ओळ ओळखपत्र बंधनकारक ठेवण्यास सांगितलेलं आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांना जे अपंगत्व प्रमाणपत्र दिलेलं आहे ते डॉक्टरांचं त्यांच्या सहीनिशी या ठिकाणी त्यांच्यासोबत उपलब्ध असावं या ठिकाणी त्यांना आम्ही पर्यवेक्षकांच्या माध्यमातून सांगून दिलेलं आहे. आणि बैठकीतील काही जे कर्मचारी असतील, पर्यवेक्षक असतील यांना या ठिकाणी सक्त सूचना, जसे की महाराष्ट्र शासनाच्या कॉपीमुक्त अभियानामध्ये भयमुक्त वातावरणामध्ये परीक्षा पार पाडण्यासाठी जे आपल्याकडं शिक्षण विभाग असेल, आपल्या लातूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी वर्षाताई घुगे मॅडम असतील आणि यांनी आपणाला काही अटी सूचना जे दिलेले आहेत ते झूम ॲप लिंकद्वारे या ठिकाणी वर रनर असतील H one H two H three जे व्यक्ती असतील यांना आपल्या या केंद्र परिसरामधील जे काही C C T V photos असतील हे या ठिकाणी प्रत्यक्ष लाईव्ह दा दाखवण्यासाठी त्या झूम ॲपद्वारे आम्ही या ठिकाणी त्यांचं निरीक्षणाखाली दाखवणार आहोत. परीक्षेच्या काळात कोणत्याही प्रकारचे अनुसूचित प्रकार या ठिकाणी घडू नये यासाठी आम्ही सर्व आमच्या संस्थेचे अध्यक्ष बाबू मिया शेख साहेब असतील, आमच्या शाळेचे सचिव इम्रान भैया शेख असतील, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य असतील, शेख सर असतील, यांच्या निगराणीखाली आम्ही आमच्या या महाराष्ट्र उच्च माध्यमिक विद्यालय बोरी केंद्र क्रमांक पाचशे शेहेचाळीस यामध्ये अशा कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार होणार नाही याची आम्ही केंद्रप्रमुख या नात्याने असेल आणि या केंद्रावर पर्यवेक्षण करणारे जे पर्यवेक्षक असतील यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत. आणि हे सर्व सी सी टी व्हीज कॅमेरे असतील याचं फोटोज या ठिकाणी आपण या शिक्षण विभागाकडे जाणार आहेत याची सर्व खात्री या पर्यवेक्षकांना करून दिलेली आहे. आणि भयमुक्त वातावरणामध्ये परीक्षा पार पाडण्यासाठी आम्ही या ठिकाणी समक्ष आहे, सक्षम आहोत. म्हणून उद्या आपण अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा इंग्लिशचा पेपर आहे. यासाठी सर्व विद्यार्थ्यांना व शिक्षकांना, पर्यवेक्षकांना, केंद्र संचालक असतील यांना सर्वांनाच परीक्षेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर अशा प्रकारचे या ठिकाणी अ, बोरीमध्ये आपण या बारावीच्या परीक्षेची तयारी झालेली आपल्याला. आणि जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी सांगितले की लातूर जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये कॉफीमुक्त परीक्षा झाल्या पाहिजेत. सर, एक विद्यार्थ्यामध्ये वातावरण असं निर्माण झालं की या वर्षीच्या परीक्षा आताच नाही तर यापूर्वीसुद्धा अ, या ठिकाणी प्रशासनानं वारंवार या ठिकाणी कॉफीमुक्त परीक्षा व्हाव्यात यासाठी सूचना दिलेल्या आहेत. मात्र आता जे या वर्षीचं जे ठाम निर्णय घेतलेला आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये गोंधळून गेलेत विद्यार्थी की कॉफीमुक्त परीक्षा होतील. विद्यार्थ्यांना व पालकांना काय सूचना द्याल?
मी शेख मियासाब, महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बोरी प्राचार्य. आमच्या या शाळेमध्ये बारावीचं सेंटर जे आहे यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यासाठी चांगल्या प्रकारच्या ज्या सुविधा आहेत ते आम्ही दिलेल्या आहेत. शासनाने सांगितल्याप्रमाणे सर्व सुविधा आणि सी सी टी व्ही कॅमेरे आम्ही शाळेमध्ये बसवलेले आहेत. यामुळं विद्यार्थ्यामध्ये जो संभ्रम आहे की परीक्षा या भयमुक्त होतील का कशा होतील, तर खरोखरच आहे ही कॉपीमुक्त परीक्षा होणं गरजेचंही आहे आणि ह्या होणारसुद्धा आहे. म्हणून विद्यार्थ्यांमध्ये काही भय राहणार नाही आणि कॉपीचा तर काय तर काही प्रश्नच नाही. त्यामुळं ह्या परीक्षा यावर्षी ज्या परीक्षा आहेत ते चांगल्या वातावरणामध्ये, शांततेच्या वातावरणामध्ये पार पडतील.
ठीक. तर अशा सांगितलेल्याप्रमाणे या ठिकाणी शांततेच्या वातावरणामध्ये या लातूर अ, ग्रामीणचं जे कॉलेज आहे या ठिकाणी भयमुक्त परीक्षा या ठिकाणी शासनानं सांगितलेल्या प्रमाणे या ठिकाणी संपन्न होतील असं या ठिकाणी या शाळेचे मुख्याध्यापक अ, शेख सर यांनी सांगितलेलं आहे. अ, नक्कीच आपण वेळोवेळी आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत जे बारावी किंवा दहावीच्या परीक्षा असतील त्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहू. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.